जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे मराठा आरक्षणासाठी चालू असलेले उपोषण व मनोज जरांगे यांची तब्येत अतिशय आता खालावलेली आहे हेच आता मराठा तरुणांना सहन झाले नाही म्हणून मंगेश साबले यांनी फुलंब्री तहसीलदार यांची खुर्ची पेटून जाहीर निषेध व्यक्त केला आहे

छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात मराठा आमचा एन्काउंटर करा आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उठ